नमस्कार, तुम्ही Mumbai News 9 पाहत आहात.
तर आजच्या काही महत्त्वाच्या बातम्यांसह सुरुवात करूया. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या 262 अध्यक्षपदांसाठी आणि 642 सदस्यपदांसाठी आज मतदान प्रक्रिया पूर्ण झाली.
मतदान सकाळी 7:30 वाजता सुरू झाले आणि मतदानाची वेळ संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत होती. राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर केल्या होत्या.
तथापि, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या आदेशांविरुद्ध दाखल केलेल्या अपिलांचा निकाल 23 नोव्हेंबर 2025 रोजी किंवा त्यानंतर लागणार असल्याने 24 नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या अध्यक्ष आणि सदस्य पदांसाठी मतदान घेण्यात आले. मतदानाची अंतिम तारीख संपली असूनही राज्यभरातील अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांब रांगा दिसून आल्या. अनेक ठिकाणी तणाव आणि हाणामारीची नोंद झाली.
21 डिसेंबर रोजी जाहीर निकालावर आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मुक्ताईनगर नगर परिषद निवडणुकीदरम्यान एक विचित्र घटना घडली. अपक्ष उमेदवार ज्योती भालेराव यांना स्वतःचे मतदान करता आले नाही.
त्या सायंकाळी पहाटेचे 5 वाजून 30 मिनिटे वाजण्याच्या नियोजित वेळेनंतर मतदान केंद्रावर पोहोचल्या आणि त्यामुळे त्यांना प्रवेश नाकारण्यात आला. केवळ उमेदवारच नाही, तर एका बूथ कार्यकर्त्याला आणि काही इतर उशिरा पोहोचणाऱ्या मतदारांनाही मतदान करण्याची संधी नाकारण्यात आली. उमेदवार वेळेवर मतदान केंद्रावर पोहोचू न शकल्याने स्थानिक पातळीवर आश्चर्य आणि चर्चा रंगली. विजय पवार आणि शिवसेना समर्थकांमध्ये हाणामारी झाली आणि सहस्त्रार्जुन मंगल कार्यालय मतदान केंद्राबाहेर राष्ट्रवादी आणि शिवसेना समर्थकांमध्ये झालेल्या वादामुळे हाणामारी झाली. मतदान केंद्रावर येण्या जाण्यावरून सुरू झालेल्या वादाला गंभीर वळण लागले. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून दोन्ही गटांना वेगळे केले आणि सतत बंदोबस्त वाढवला.
सतारा नगर परिषद निवडणुकीत जिल्हा परिषद ऊर शाखेतील मतदान केंद्र क्रमांक 10 जवळ दोन गटांमध्ये अचानक हाणामारी झाली. सुरुवातीला हा घरगुती वाद होता, परंतु तो मतदान केंद्राजवळ असल्याने घबराट निर्माण झाली.
पोलिसांनी तातडीने मोठा बळ मागवून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि एका उमेदवाराला गटातून काढून टाकले आणि सुरक्षा व्यवस्था कडक केली. आतापर्यंतच्या बातम्यांमध्ये एवढेच आहे. अशा बातम्यांसाठी आमच्यासोबत रहा.